केला.
मडावी मॅडम होती त्यावेळेस मोटर नाही पेटे, आता 15 दिवसची मोटर पेटते.
नाही का?
हो, 15 दिवसची मोटर पेटते. अशा कशा मोटरी भेटते बा, तिच्या जमान्यामध्ये नाही मोटर पेटे.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता नरखेड या गावामध्ये सध्या नगरसेवक आणि नगराध्यक्षाची चर्चा तर नाही, पण मडावी मॅडमची चर्चा सर्वात जोरात सुरू आहे. कारण की नागरिक म्हणतात जे काम नगराध्यक्ष नगरसेवकांनी या नरखेडमध्ये केलं नाही गेल्या 30 वर्षामध्ये, ते या मडावी मॅडमने एका वर्षामध्ये येऊन केलेलं आहे. ते सत्य आहे, दिसत आहे. या नागरिकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल किती प्रेम आहे. आणखी काही नागरिकांशी आपण चर्चा करूया, काय म्हणतात ते. काय म्हटलं?
मडावी मॅडम जेव्हा इथे सीओ म्हणून होत्या त्या पुन्हा एकदा आमच्या नरखेडला येऊन सीओचं पद सांभाळावं व नरखेडला दुरुस्त करावं एवढीच अपेक्षा त्यांच्याकडून आहे.
नमस्कार मित्रांनो, मी शेखर पाटील सध्या आलेलो आहे नरखेड येथील बाजार चौकामध्ये आणि काही नागरिकांशी काही व्यापाऱ्यांशी आपण चर्चा करूया नरखेडच्या विकासाबद्दल. सध्या 2 तारखेला निवडणूक आहे, मतदान आहे. काय आहे नागरिकांच्या मनात, कोण येणार निवडून, गावचा किती विकास झालेला आहे, या सर्व गोष्टीबद्दल आपण स्थानिक नागरिकांशी चर्चा करूया. नमस्कार भाऊ, काय नाव आहे तुमचं?
मी शंकर तागडे.
काय काय चालू आहे सध्या गावामध्ये, कोणाची हवा चालू आहे?
गावात सध्या तिन्ही कॅन्डिडेट असे आहे की जे गावातच राहत नाही आणि अध्यक्षपदासाठी उभे आहे.
जी. उभे आहे.
24/7 आता जे जनतेचा आवाज जो झाला त्याच्यात म्हटलं आहे की 24/7 पाणी आणि स्वच्छ देणार, पण जे व्यक्तीच म्हणजे 24/7 म्हणजे नरखेडात राहत नाही, हा त्याचं गाव म्हणजे घर जरी नागपूरले आहे तर नागपुरातच राहते, पूर्ण सेटलमेंट तिथं झाले.
जी. जी.
24/7 पाणी कसे देईन नरखेडात, कोणावर कंट्रोल करेल ते?
अच्छा.
हा, दुसरी गोष्ट एक सावरगाव ग्रामपंचायत आहे, तिथे जर उपजिल्हा रुग्णालय होते, नरखेड तालुका असून तिथे उपजिल्हा रुग्णालय नाही झालं, काय गोष्ट आहे बा?
अच्छा. नाही झालं. का बरं नाही झालं, कोणाची चूक आहे यामध्ये?
हे राजकारण करतायत त्यांचीच चूक आहे ना, पब्लिकची तर नाही आहे.
जी. तरी पण मागच्या वेळेस जे अध्यक्ष होते, जे उपाध्यक्ष होते, ते चेहरे यावेळेस सुद्धा उभे आहे, तर काय बोलाल?
ते तर उभे राहिलेच नाही पाहिजे होते, ते लाईकच नाही करत लोक.
म्हणजे दुसऱ्यांना चान्स द्यायला पाहिजे होता.
बिलकुल. एकाच घराला कसं चालवायचं?
जी.
बाप बी सर्व राजकारण करत होता, पोरग बी राजकारण, ना आजही ना राजकारण, तर यायला काऊन बा? नवीन पोरग आहे ना, त्याला चान्स द्या ना. तुम्ही आपली 100% जर अडचण असेल कोणती नाही का, तर तुम्ही या तिन्ही कॅन्डिडेट जवळ जा अध्यक्षासाठी जे उभे आहे तर ते बोलायला तयार नाही.
जी. जी.
100% कोणी गरजा पूर्ण करू नाही शकत, पण जर एक असे काही कॅन्डिडेट आहे उभा तर तुम्ही त्याला 100% अडचण सांगा, तो 50-100% पूर्ण नाही करणार, पण 30-40% तरी तो सपोर्ट करेल.
अच्छा, म्हणजे तुम्हाला गावचा पाहिजे, नवीन पाहिजे, नवीन पाहिजे, गावचा पाहिजे.
गावचा पाहिजे, तो गावात राहणारा 24/7 नवीन पाहिजे आणि 24/7 नरखेडात पाहिजे, नाही तर हे
जी, जेणेकरून
24/7 कसं पाणी देईल?
जी. गावच्या विकासाबद्दल काय बोलाल?
गावचा विकास कुठं झाला? इथं बेकारी एवढी सर्व आहे. 12वी सायन्स झाल्यानंतर नरखेडले 12वी सायन्स झाल्यानंतर काटोलले जावं लागते.
जी.
हा, गद्दी सांभाळत आहे आणि कुठं केलं ते 12वी सायन्स नंतर? BSc वगैरे केलं का?
नाही.
हा, इथं दवाईची सोय नाही नागपूरले.
जी
दवाखाना कोणी बिमार पडला तर सोय नाही तिथं जायची.
जी
PSC कशी आहे? जे आपण तर रोजगाराची तर गोष्ट सोडा, इथं जे आहे प्राथमिक गरजा, रोड आहे, पण पाण्याची व्यवस्था आहे, नाल्या नदी नाल्याची साफसफाई आहे, PSC आहे, इलेक्ट्रिक आहे, नळाची योजना आहे.
जी.
हा, ह्या आहे काय सोय तिथं? कोणतं मार्केट आहे इथं?
मूलभूत सुविधा नाही आहे, मूलभूत सुविधा नाही आहे.
मूलभूत सुविधा आहेच नाही. प्राथमिक ज्या सुविधा आहे मूलभूत, ज्या PSC आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र, प्राथमिक शाळा आहे किंवा रोड आहे, नद्या नाले दुरुस्त करणं आहे, नाही का?
जी.
हे कुठं आहे?
नाही आहे.
कोणत्याच नाही आहे सोय.
म्हणजे गावचा अजूनपर्यंत विकास झालेलाच नाही.
काहीच विकास नाही झाला.
तुम्ही मतदान करत गेले, निवडून येत गेले.
साईडले पहा तुम्ही, आपली ग्रामपंचायत, हे नगर परिषद तर आपली पुराणी नगर परिषद आहे, हा, पण गाड्याचा स्टॉप नाही. नगर परिषद आपला ग्रामपंचायत हे आपले सावरगाव असून तिथं उपजिल्हा रुग्णालय आहे, पण इथं काहीच नाही.
जी.
कोणती सोय आहे इथं?
पण दोन तारखेला काहीतरी विचार करून मतदान करणार नाही यावेळेस.
मतदान तर करल, मतदान तर आपला अधिकार आहे की नाही?
जी. धन्यवाद भाऊ आपल्या प्रतिक्रिया मांडल्याबद्दल. भाऊ बोला.
आम्ही आमचे मत देऊ तर आम्ही आमच्या स्वाभिमानाने देऊ.
जी जी. विचार करून.
हा विचार करून आमचा स्वाभिमान खपला नाही पाहिजे.
बरोबर आहे. तुम्हाला मतदान करण्याचा अधिकार मिळाला आहे नाही का?
बस.
काय वाटते भाऊ, यावेळेस कोण होणार अध्यक्ष?
अध्यक्ष कोण येणार आहे याविषयी तर उचित निर्णय अजून लोकांनी हा मनामध्ये भ्रम निर्माण आहे का कोण चांगले काम करा.
सध्या गोंधळ निर्माण होतो आहे. अच्छा.
आतापर्यंत का विकासाची जी गंगा या नरखेडमध्ये यायला पाहिजे होती, तेव्हा ज्याच्या हातामध्ये कारभार आहे हे झोपत राहिले आणि स्वतःचा फायदा अंदरच्या अंदर करून घेतला.
जी.
आणि सार्वजनिक
पण नवीन नवीन नेते गावामध्ये येत आहे, प्रचार करताय, मग काय बोलाल?
नवीन नेते इथे येत आहे, त्यांना फक्त ते भाषणबाजी करतात. वास्तविक जे विकास व्हायचा पाहिजे नरखेडचा तो विकास झाला नाही.
तो नाही झाला.
त्यांना काय माहीत आहे, लोकांनी सांगितलं असं आहे म्हणून ते भाषणामध्ये तसे बोलले जाते, पण वास्तविक आता काय आहे हे त्यांना काय माहीत आहे?
जी
हे माहीत आहे फक्त नरखेडच्या जनतांना. ह्या जो पूल आहे, हा पूल बनत होता सुंदर जाण्या येण्यासाठी, तिथं पाणी हो आणि सुंदर असा पूल होता, तो बनवून नाही दिला.
जी. नाही बोलून दिला.
हा, दुसरी गोष्ट, ह्या शाळेच्या काठून असा रोड काढण्यात येणार होता इथून दूर म्हणजे आपल्या याच्यापाशी जायसाठी नाही, ऍक्सिडेंट नाही, ते आपली नदी आहे की नाही,
काही एक ऍक्सिडेंट होते, काही एक ऍक्सिडेंट झाला ना. हा, ऍक्सिडेंट झाला.
मॅडमले हाकललं यायनं.
आणि नरखेड आपल्या बाजारमध्ये जायसाठी
शिव मॅडमले आहे का नाही हाकलायला नाही पाहिजे होतं. शिव मॅडम आताही अगर गावात राहिले असते तर कोणाची
मडावी मॅडमने आपल्याला पाहिजे तर मडावी मॅडम इथं राहिली पाहिजे गावाचा
अच्छा,
लोकांची ताकद नसते झाली.
विकास झाला असता. माझ्या म्हणणं बस.
म्हणजे तुमच्या मते मडावी मॅडमने एका वर्षात जे काही काम केलं ते चांगलं केलं
भरपूर भरपूर चांगलं काम काम
चांगलं बस
नाही का?
भरपूर चांगलं केलं, भरपूर चांगलं केलं.
चांगलं
साहेब, याच्यानं 50 वर्ष करणं काम नाही झालं नगर परिषदचं.
त्यांनी एका वर्षात करून दाखवलं.
त्यांनी एका वर्षात करून दाखवलं.
त्यांनी एका वर्षात आणि एवढं एवढा उन्हाळा कडक होता, त्या मॅडमनी नदीतला गाळ काढून सौंदर्यीकरण केलं, पुरे याचं झाडं लावले, गार्डन लावले केलं आणि तिने 24 तास जनतेला म्हणजे एवढ्या कडक उन्हाळ्यामध्ये पाणी उपलब्ध करून दिलं.
बिलकुल बिलकुल.
जी.
पाण्याची काही कमी नव्हती. पाण्याची कमी कमी होती.
काहीच कमी नाही दिले साहेब. आता प्रश्न आमचा हा आहे, आज जो ह्या बाजार चौकामध्ये कार्यक्रम ठेवला आवाज इंडियाचा जनतेचा,
बोला, तुम्ही बोला.
साहेब, जो आज जो यांनी प्रोग्राम ठेवला आवाज इंडिया जनतेचा,
मग तुम्हाला काही चान्स दिला बोलायला?
काहीच नाही. आज यांनी काय केलं, इंडिया चॅनलवाल्यांनी काय केलंय,
पब्लिकला चान्सच नाही मिळाला बोलायला.
आम्हाला चान्सच नाही दिला.
थांब एक मिनिट, एक मिनिट थांब साहेब.
बोला बोला.
आज आवाज इंडियाचा इथं जे चॅनलवाले आले यांनी काय केलंय, ते फक्त ते 4 नगराध्यक्ष 3 म्हणजे पदं भोगलेले आणि एक नवीन कॅडेट चढले, असे 4 जण होते.
जी जी.
यांना प्रश्न विचारले. हा जनतेचा आवाज असल्यामुळं पब्लिक म्हणून आम्ही प्रश्न केला असता त्यांना आम्हाला हो केला असता, म्हणजे आमच्या समस्या होत्या का तुम्ही बा पदावरती 5 वर्ष राहिले तर तुम्ही गावामध्ये काय केलं, आमच्या समस्या होत्या.
केला असता, बरोबर.
आज बी आम्हाला इथं बारिश चालू असून बी आज म्हणजे आम्हाला एक टाइम पाणी मिळते नागरिकांना.
आणि बिल किती येते वार्षिक?
बिल साहेब 1500 रुपये हो वर्षाला,
1500 रुपये. पण यावर काही उपाययोजना नाही केल्या मग कमी करण्यासाठी?
काहीच नाही केलं यांनी. हे फक्त फोटो बोलतात अभिजित बाबू गुप्ता का आम्ही 1500 रुपये, म्हणजे आता हे त्यांना माहित आहे निवडणुका टाइम आला, लोकांना कसं तरी बोलायचं.
नाही का?
4 नगराध्यक्षासाठी पदासाठी नगरसेवकासाठी उभे आहे आता.
अच्छा, 4 जण उभे आहे, म्हणजे मोठ्या पार्टीचे.
हो 4 याच्यामध्ये हो
तर तुम्हाला काहीतरी अपेक्षा आहे का की नवीन चेहरे पाहिजे होते?
आम्हाला नवीन चेहऱ्याची अपेक्षा होती आम्हाला,
हा, नवीन चेहरे पाहायचे आहे.
नवीन चेहऱ्याची गरज आहे. म्हणजे येणाऱ्या 2 तारखेला तुम्ही पक्का विचार करूनच मतदान करणार की आता आपलं गाव 5 वर्षे मागं जाणार नाही.
गरज आहे बिलकुल साहेब. साहेब आमचं गाव 30 वर्ष मागं आलं आलं 30 वर्ष
आलं. काही नागरिकांचं म्हणणं आहे की लहान लहान गावं सुधारले पण तहसील लेवलचं गाव नाही सुधारलं.
हे नाही सुधारत साहेब. नाही साहेब, 30 वर्षांनी बाबू राहिले, त्यांनी कोणत्याही प्रकारचा इथं प्रकल्प आणला नाही.
तर पण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काय वाटते? तुम्ही एक मॅडम हा व्हिडिओ कुठून तरी काय म्हटला
पुन्हा पाहिजे आम्हाला मॅडम नगरसाठी
मडावी मॅडम जेव्हा इथे सीओ म्हणून होत्या त्या पुन्हा एकदा आमच्या नरखेडला येऊन सीओचं पद सांभाळावं व नरखेडला दुरुस्त करावं एवढीच अपेक्षा त्यांच्याकडून आहे.
नंबर
म्हणजे त्यांच्याकडून म्हणजे प्रशासनाकडून.
की त्यांना आणावं,
बिलकुल 100% आणावं.
हा ना साहेब,
100%.
पण गावाचा विकास करण्यामागे थोडासा हात तर नगर परिषद अध्यक्ष नगरसेवकाचा असतो
असते साहेब.
नगरसेवक काहीच करत नाही, ते पर्सेंटेज किंवा काही करत नाही.
नाही का? अच्छा,
हे जर असले नरखेड नगर परिषद चांगल्या प्रमाणे सुंदर होईल, सर्व सोयी व्यवस्था होईल.
आम्ही जनता आहे ना.
आपले मेंबर साहेब काही करत नाही, मेंबर नाही ना अध्यक्षही नाही करत.
जी.
जे त्यांना आता तेवढे आमच्या नरखेडच्या नगर म्हणजे मेंबर आणि अध्यक्ष जे होते, पण सीओ मॅडम ज्या होत्या त्यांनी 24/7 पाणी देत होते.
म्हणजे त्यांनी एक सीओ असून सुद्धा एका मंत्र्यासारखं काम केलं असं तुम्हाला
स्वच्छ नरखेड केलं होतं.
हा, बरोबर आहे.
म्हणायचं आहे?
मंत्री बी काही नाही करत हो.
जी, नाही का?
मंत्री नाही करू शकत. मंत्री
मंत्री काय तो चंद्रशेखर बावनकुळे नाही करत तर काही
फक्त मॅडमनं करून दाखवलं.
अरे मॅडमने आहे का नाही त्या नालीमध्ये पाईप टाकून ठेवले,
मॅडमच करू शकते.
जी.
पण आहे का नाही आजपर्यंत या नगर परिषद कडून त्या नालीले पाणी नाही आणण्यात आलं.
नाही का? नाही का?
नाही.
नाही.
आताही पाईप आहे का नाही तसेच आहे, तिथंच आहे.
मग काय वाटते भाऊ तुम्हाला, काय गावचा विकास झाला की नाही झाला?
आणि
तुम्ही हे सर्व सांगितलं तुम्हाला ते व्यवस्थित.
बरोबर आहे का? पण आता होईल का गावचा विकास?
आता होईल
होईल का?
मडावी मॅडमला बोला.
काय वाटते तुम्हाला?
आता म्हणजे याची ठेकेदारी पद्धत अलग बंद झाली पाहिजे.
बंद झाली पाहिजे. जी.
ठेकेदार हे लोक हटवा लागते, नवीन कॅन्डिडेट आणावं लागते.
अच्छा, नवीन कॅन्डिडेट.
हो, तेव्हा नाही नाही नाही, बोर झालो आम्ही.
म्हणजे तुम्हाला हेच हेच नाही पाहिजे, तुम्ही बोर झाले, ते चेहरे पाहू पाहू बोर झाले नाही का?
हो हो, हे हो, ठेकेदारी जुमलतली आणि याची.
तुम्हाला नवीन पाहिजे. जी. यांनी कोणाला नवीन चान्स दिला नाही, एखादा युवा नेत्याला म्हणा की अध्यक्ष, नाही का, सपोर्ट नाही.